नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. बघा, कुंभवड्यातील शाळा दाखवते, मराठी शाळा. आणि आज इकडे 26 जानेवारी निमित्त आज ध्वज फडकवला जाणार आहे. जिल्हा प्राथमिक शाळा कुंभवडे नंबर 3 इकडे आज ध्वजचा कार्यक्रम आहे. आणि कैलासवासी नारायण मालू प्रभुदेसाई या प्रवेशद्वारा आमच्या शाळेकडे. आणि हे बघा, शाळा एकदा यावर्षी सुशोभ अशी पालकांनी सजवलेली आहे, ग्रामस्थांनी, पूर्ण दोन्ही वाडीच्या ग्रामस्थांनी चांगली कामगिरी केलेली आहे यावर्षी या 26 जानेवारी निमित्त. आणि पोरगे इकडे येतात ध्वजवंदनासाठी. आता मी इकडे प्रवेशद्वारान आतमध्ये जातो इकडे आणि तुमका शाळा इकडे दाखवतोय मी. इकडे इकडे गुरुजी पूर्ण तयारी करतो ध्वजवंदनाची. असं ध्वज हा पूर्ण तयारीसाठी लागले तिकडे आमचे सर. ध्वजची आता पूर्ण तयारी चालू झालेली आहे. इकडे गुरुजीकडे तयारी करतात. ध्वज आता चढवण्यात येता.
प्रजासत्ताक दिन, तर त्याचं ध्वजारोहण प्रभुदेसाईंनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आता टाळ्या वाजवून नंतर मग म्हणायचं.
हा, होय, होय.
आहे, बरोबर आहे, बांधा.
सलाम देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे.
थांब, थांब.
वंदे मातरम. चार. प्रजासत्ताक दिनाचा जय जयकार. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. आमचे संविधान आमचा स्वाभिमान. आमचे संविधान आमचा स्वाभिमान. आमचे संविधान आमचा स्वाभिमान. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या या शाळेच्या प्रांगणात जमलेलो आहोत. आपल्याला माहितच आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर मात्र आपल्याला आपली शासन व्यवस्था कशी चालावी यासाठी कायदे नियम नव्हते, त्यासाठी संविधानाची गरज होती. आणि आपल्याला माहितच आहे की स्वातंत्र्यपूर्वी काळातच 6 डिसेंबर 1946 रोजी आपली संविधान सभेची, संविधान बनवण्यासाठी संविधान सभेची सुरुवात झाली. 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस, 18 दिवस यानंतर आपलं संविधान तयार झालं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी याचा स्वीकार करण्यात आला. पण लाहोर अधिवेशनाच्या संपूर्ण स्वराज्याची शपथ घेऊन 26 जानेवारी रोजी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. याची आठवण म्हणून आपण 26 जानेवारी 1950 रोजी आपलं संविधान अंमलात आलं, तेव्हापासून आपण संविधान दिन साजरा करतोय. आज आपला 75वा हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत आणि आपल्या शाळेतले चिमू काही या संविधानाविषयी बोलणार आहे, तर मी विनंती करतो की त्यांना आपण एक एक करून आपण आपले भाषण द्यायचे आहे.
संविधानाचे आदरा, ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. माननीय प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि माझे प्रिय बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. प्रजासत्ताक दिन इतर सणाप्रमाणे भारतात मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरा केला जातो. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय शिक्षक व माझ्या प्रिय वर्ग मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा आणि शुभ प्रसंग आहे. आपण एकमेकांना अभिनंदन केले पाहिजे आणि आपल्या देशाच्या एवढे. मी आज तुम्हाला 26 जानेवारीबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या, अशी मी विनंती करते. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते.
1947 रोजी ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. जो आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. तथापि 1950 पासून आपण 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. म्हणून हा दिवस दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. यावर्षी आपण भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. एवढे मी बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्सवाने साजरा करीत आहोत. हा दिवस देशाच्या अभिमानाचा राखण्याचा, संविधानाचा अंमलात आणण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. हा दिवस भारतभर मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. आदरणीय ग्रामस्थ, गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, 1950 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी बनले जाट, जनता झाली मात. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणाला सत्तेवर बसवायचे आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला आहे. संविधानाने प्रत्येक नागरिकास समानतेचा दर्जा मिळाला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी माझ्या प्रिय मित्रांनो, आपण दरवर्षी 26 जानेवारी रोजी भारतात प्रजासत्ताक दिन साजरा करतो, कारण या दिवशी भारताचे संविधान लागू झाले. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाल्यामुळे आपण 1950 पासून सातत्याने भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक म्हणजे देशात राहणाऱ्या लोकांची सर्वोच्च शक्ती आणि देशाला योग्य दिशेने नेण्यासाठी राजकीय नेते म्हणून त्याचे प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार फक्त जनतेला आहे. जिथे जनता आपलाच नेता पंतप्रधान म्हणून निवडते. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. सन्माननीय अध्यक्ष, नागरिक व माझ्या बालमित्रांनो, 26 जानेवारी 1950 रोजी भारताने राज्यघटनेचा स्वीकार केला होता. तेव्हापासून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. यावर्षी भारत आपला 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. हा दिवस भारतासाठी खूपच आनंदाचा दिवस आहे आणि म्हणूनच दरवर्षी 26 जानेवारी हा राष्ट्रीय सुट्टीचा दिवस असतो. माझ्याकडून आपल्याला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अध्यक्ष, गुरुजन आणि बालमित्रांनो, आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. 26 जानेवारी 1950 पासून भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली. याला संविधान असे म्हणतात. भारतीय घटनेत सर्वांना न्याय, समता, स्वातंत्र्य व बंधुत्व या मानवी मूल्यांवर हक्क व कर्तव्य दिले आहे. आपण आपल्या हक्कांसाठी जेवढे जागरूक राहतो, तेवढे त्यांच्यासाठी असले पाहिजे. मित्र, आपल्या देशाचे पर्यावरण जपन आणि प्रत्येकाने देशहिताला प्राधान्य देऊया. तेव्हाच खऱ्या अर्थाने देशाला प्रजासत्ताक बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपस्थित आदरणीय मान्यवर, पूज्य गुरुजन व बालमित्रांनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरा करत आहोत. प्रत्येक भारतीयांसाठी हा दिवस अभिमानाचा, सन्मानाचा आणि उत्साहाचा आहे. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा कारभार सुरक्षित झाला, नागरिकांना सुख समाधान शांततेत जगता यावे यासाठी देशाला संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेमलेल्या संविधान समितीने संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी देशाला संविधानाची अंमलबजावणी झाली. आपले संविधान हे जगातले सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या मंगल दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
द्वितीय पारितोषिक स्वरा स्वरांजली उमेश गुरव आले. इकडे बघा.
त्यांना बोलवा.
यानंतर द्वितीय पारितोषिक सागर मनोहर गुरव. सन्माननीय मुले गुरुजींना मी विनंती करतो की त्यांनी पारितोषिक द्यावं. मोठा गट किरण गुरव, प्रथम क्रमांक. सन्माननीय अंगणवाडीच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण पारितोषिक द्या. सन्माननीय अर्जुन गुरव यांना विनंती करतो की आपण नाही, यामध्ये प्रथम पारितोषिक कस्तुरी प्रकाश गुरव यांना सन्माननीय
हे बघा, खाऊ वाटप चालू झालेलं आहे इकडे आणि कायम माणसं इकडे वाटपावर असतात. हा, हे भारी आहेत बघा, जिलेबीच भारी आहे बघा. अशी मुलांका दिली जातात शाळेत हा. हे बघा, आता जिलेबी खातो तिकडे. नमस्कार मंडळी, तो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.